हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. तर मी अथर्व रांजणे तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दसरा आहे, माझ्याकडनं तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा ब्लॉग लेट येईल, उद्या किंवा परवा येईल.
खूप लेट आहे.
तर आज दसरा आहे, तर आपण चाललोय आई माऊलीच्या भेटीला. आपल्यासोबत दादा आहे, हे बघा दादा आहे आणि बापट आहे आणि मी आहे. आपण तिघच चाललोय. समर पण येणार होता पण काहीतरी कारण आला मध्येच आणि तो नाही येते मग आता. तर आम्ही तिघच चाललोय. थारने जाणार होतो पण तो एक दादा आहे आमचा, त्याचा कॅन्सल झाला. मग आता ओला केली नाही, ओलाने चाललोय. दादाची पेटी पडली बघू शकता. आणि बापट काय बोलतो,
त्याचा काम आउट झालाय.
अच्छा.
अरे तो बोलतोय, आवाज बघ, आवाज येतोय.
जादू.
A few moments later.
मला मी दादा दाखवतो बघा, पुन्हा टांगा पलटी झालेत त्याचे. ओ ये लाला एकदम गहरी नींद में नहीं क्या? काय आम्ही फायनली पोचलेलो आहे आताच. काय दादा झोप झाली का?
मस्त झोप आली.
गार एकदम.
झोपलेला ताणून.
हा ना, कोणता काय घेण्या देण्यात नाही, डायरेक्ट झोपलेला.
जाताना परत झोपील.
परत झोपील जाताना. चला आता पायथ्याच्या मंदिरात तिथे जाऊ आपण, पायथ्याचे पाया पडू आणि नंतर मग जाऊ वरती.
बघा ना, तिथं गाडीत टाकला माहितीये का?
कोणी
हे बघ, त्या थार मध्ये राहिला.
काय येडा आहे. गॉगल घेतोय आता इथं परत. एक गॉगल होता तरी अजून परत घेते.
तो घेऊ नको.
तसं तर आहे आपल्याकडं.
आहे काय त्याच्याकडे आहे?
हे काय
हे लावलंय बघ. फायनली आम्ही आलो आहे एकविरेला. आज दसरा आणि दसऱ्याच्या होमाला आलो आम्ही. आईच्या गावात,
100 आणि 200%.
आईच्या गावात आलो आम्ही.
कधी आलो काय समजलं पण नाही भाई. किती फास्ट आलो, जाम फास्ट आलो, काहीच नाही समजला.
अच्छा.
बघू शकता दादाने ओटी घेतले. इथे पण ओटी, खाली पण ओटी आणि वरती पण. काय
नाचल ठीक आहे, नाचल ठीक आहे.
काय हा यावंच लागतं.
तुम्ही विचार करता असाल रिक्षामध्ये का बसलेले लोक.
रिक्षात यासाठी बसलोय कारण की आमच्या बापट व्हायचे पाय दुखतायत आणि माझे पण दुखतायत पाय. आम्ही जो काम करतो ना नाईटला, तो असा काम आहे तिथं आम्हाला बसता येत नाही. पूर्ण रात्री 11 वाजेपर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत कंटिन्यू काम करत असतो आणि ते पण उभा राहून काम असतो तो कंटिन्यू, इकडं चाल तिकडं चाल तिथं चाल, त्याच्यामुळे पाय जाम दुखतात. म्हणून आम्ही वरती पायऱ्याने चालत नाही जाते. इथून रिक्षाने चाललो वरती आणि इथून मग थोडेसे पायऱ्या 5 पायरीवरनं इथून चालत जातो. विषय असा आहे.
ठीक आहे काय आता. हा, आणि काय वयानुसार पण होतं नाही का, त्या बापाच्या पण
नाही, आपला भाई वय जास्त आहे. आपला भाई वय जास्त आहे, आपला वय कमी आहे.
<laughs> नाही जास्त आहे, नाही होय जास्त आहे.
नाही बरोबर आहे, वय जास्त आहे, मी तेच बोललो ना, वयानुसार होतो म्हणून त्याचे पाय दुखताय आता.
नाही, पण ते कसं आहे माहित, माहितीये का, रात्री भाई 11 ते सकाळी 8 वाजेपर्यंत काम करायला लागतो, असा विषय आहे.
अच्छा अच्छा, हा
पैसा आपल्याकडे रास पडू नये, पैशाचा काही इश्यू नाही आपल्याला.
अच्छा.
असंच मित्र आपले चाललेत, मित्र पुढे चाललेत तर आपण पण पुढे जाऊ ना.
तर हा ते 100 आणि 200% काय यो. तर भेटतो तुम्हाला वरती जाऊन. Bye bye. बापट फुगला
आयला किती वेळा उतरेन ना, किती वेळा चढीन.
आता, हापत होता हा असा, पण फायनली आलोच काय आता शेवटी. आपण कालच येणार होतो आम्ही, पण काल जरा विषय झाला आणि कॅन्सल झाला आमचा, तर मग शेवटी आज आलो.
आलो, आईने बोलवला.
आलो हा, ते महत्वाचं आहे. आईने बोलावलं आलो
स्टोरी टाकलेली पण आलो.
100%.
हार कुठला आहे?
ओटी घेतलेली आहे आणि हार पण घेतलेला आहे.
चला
चलो
दरवेळी तुझ्याकडूनच घेतो, इथेच थांबतो.
हो, फायनली आतमध्ये आलेलो आहे आम्ही. चाललोय आता दर्शनाला. बघूया किती आतमध्ये किती गर्दी आहे.
आम्ही आतमध्ये आलो. एकवीरा माते की
जय. गर्दी तर जाम असेल मला वाटतंय. गर्दी काहीच नाहीये, आम्ही कंटिन्यू चालतोय. थोडीशी फक्त पुढे आहे, बाकी काय गर्दीच नाही. ओ ये.
नादा शिव पाहते.
चला आलेलो आहे मंदिराच्या इथे.
या दसऱ्याचे होमाला.
या या दसऱ्याचे होमाला, फुलैला डोंगराला, मानपानू योधीला, लालो उधळीला.
आई तुझे भेटीला. फायनली मजा आली.
झाला दर्शन, मजा आली बाई.
बापट काय पुढे पुढे धावते निसता.
मजा तरी येतेच बाई.
बोलायची घाई झाली वाटतं याला. काय झाली लबाई हो. ठेव मग आता, बस झाला आता, किती जायला करायचं.
हो, दर्शन झालेलं आहे आमचं एकदम मस्तपैकी. गर्दी बिर्दी काहीच नव्हती, एकदम मस्त मध्ये चिल मध्ये दर्शन झालंय. दादा, जाऊ आपण खाली.